मंडळी, सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच या मालिकांच्या जागेवर आता चांगल्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहेत. तर महाराष्ट्राचं number one channel Star Pravah असो की झी मराठी असो किंवा कलर्स मराठी असो अथवा सोनी मराठी असो, या सगळ्या चॅनलवर सध्या नवनवीन धाटणीच्या नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच येऊ घातलेल्या दोन नव्या मालिकांमुळे दोन चांगल्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. तर येत्या सत्तावीस मेपासून स्टार प्रवाहावर येड लागलं प्रेमाचं ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेमध्ये बिग बॉस फेम अभिनेता विशाल निकम आणि जय दुधाणे यांच्यासोबतच पूजा बिरारी यांची प्रमुख भूमिका असणार आहे. ही मालिका सत्तावीस मेपासून सोमवार ते शनिवारी रात्री दहा वाजता स्टार प्रवाहाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेमुळे पिंकीचा विजय असो ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. येत्या सव्वीस मेला या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. तर कलर्स मराठीवर सुद्धा अबीर गुलाल ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर येत्या सत्तावीस मे पासूनच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेमध्ये गायत्री दातार, पायल जाधव आणि अक्षय केळकर हे कलाकार प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. तर या मालिकेसाठी काव्यांजली ही कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या मालिकेचा सुद्धा पंचवीस मे रोजी शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. दरम्यान निरोप घेत असलेल्या या दोन्ही मालिका आपापल्या वाहिनीवरील लोकप्रिय मालिका होत्या, परंतु या दोन्ही मालिका चॅनलकडून का बंद केल्या जात आहेत हे कारण अजूनही अस्पष्टच आहे. तर या दोन्ही मालिकेंविषयी तुम्हाला काय सांगायचं, यासोबतच ज्या काही नवीन मालिका दाखल होत आहे याविषयी तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.